नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये मी माझ्या तमाम यूट्यूब पाहणाऱ्या माझ्या दर्शकांचं मी स्वागत करतो. <clears throat> आज विषय मी असा घेतलेला आहे की मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील यांना कॅबिनेट मंत्री करायला पाहिजे. आज त्यांची लोकप्रियता, त्यांनी समाजाविषयी घेतलेलं हे व्रत, त्यांनी ज्यावेळेस आंदोलन सुरू केलं त्यावेळेस त्यांनी बायकोला घरातून सांगून निघाले, आलो तर तुवा नाही तो समाजाचा, असा हा मराठवाडी भाषेतला हा लहजा म्हणजेच मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी दाखवून दिलेले मराठवाड्यात काय चमत्कार होऊ शकतो. महाराष्ट्रातून भाजपला पराभूत करण्याचं, मागं खेचण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. म्हणूनच एक माझा असा अंदाज आहे की कदाचित भारतीय जनता पार्टी मनोज जरांगे पाटलांना भाजपमध्ये प्रवेश करून त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देणार आणि सामाजिक न्यायमंत्री करतील असा एक माझा अंदाज आहे. तरच ही विधानसभा तरच ही विधानसभेची निवडणूक भारतीय जनता पार्टीला सोपी जाऊ शकते, अन्यथा हे फार मोठं अवघड आहे. तुम्ही किती जरी मराठा मंत्री बोलवले, तुम्ही किती जरी मिटिंगा घेतल्या, तुम्ही किती जरी फडणवीसांनी ब्रह्मास्त्र उगारले तरीही काही फरक पडत नाही. एक लक्षात ठेवा, या महाराष्ट्रात मराठा समाजाचं मतदान भाजपकडून दूर नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील मी तर म्हणतो प्रत्येक समाजामध्ये जन्माला पाहिजे. मनोज जरांगे पाटील हे असं व्यक्तिमत्व आहे की जो समाजासाठी जो समाजासाठी आपलं घरदार पणाला लावून लहान लहान लेकरा बाळांना सुद्धा त्यांनी विचार केलेला नाही आणि या समाजातली माझी लेकरं मोठी व्हावी या भावनेतून जरांगे पाटलांचं हे आंदोलन आज महाराष्ट्रच नव्हे, देशच नव्हे तर जागतिक पातळीवरचं हे सर्वात मोठं अहिंसावादी आंदोलन ठरलेलं आहे. म्हणजे कोणतीही हिंसा नाही, कोणतंही आंदोलन नाही, कोणतंही दगडफेक नाही, कोणतीही मारामारी नाही, ना कोणतं शहर बंद नाही, कोणा कोणत्या गाडीच्या काचा फुटणे नाही.
आणि महात्मा गांधीनंतर जर अहिंसेचं आंदोलन सर्वात मोठं यशस्वी करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते मनोज जरांगे पाटलांनी केलं. आता खरं म्हणलं तर भाजपला सल्ला देण्या इतका मी काय फार मोठा भाजपचा नेता नाही आहे, ना कोणत्या विरोधी पक्षात मी कधी कोणत्या पक्षात जात नाही. पण मी एक सांगतो, भाजपला एक कानमंत्र देऊ इच्छितो आहे. कदाचित भाजपला हे आवडणार नाही किंवा कदाचित काही लोकांच्या डोक्यामध्ये प्रकाशसुद्धा पडू शकतो. जर भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रामध्ये बहुमत घ्यायचं असेल, बिना कुबड्यांचं सरकार चालवायचं असेल, पाच वर्ष या महाराष्ट्रावर भाजपाला राज्य करायचं असेल, तर भाजपनं आता एकच पर्याय करावा, तुमचे कोणते दूत आहेत ते दूत जरांगेकडे पाठवावे आणि त्यांना विनंती करावी की तुम्ही कोणतीही निवडणूक लढू नका, आम्ही तुम्हाला आमदार करून ताबडतोब तुम्हाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देतो. हे जर केलं मोदींनी, हे जर केलं फडणवीसांनी, हे जर केलं अमित शहांनी, तर कदाचित या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा भाजपकडे वळू शकतो, असा एक माझा अंदाज आहे. आता ब- भाजपमधल्या अनेक मराठा समाजातल्या लोकांना हे रुचणार नाही. जे काही मराठ्यांचे नेते ते म्हणणार आम्ही काही कमी आहेत का? अरे पण तुम्ही कमी नाही आहेत, पण तुमच्यावर हजारो कोटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्याचं काय करायचं? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून मनो मनोज जरांगे पाटील याच्यावर एकच रामबाण औषध आहे की जरांगे पाटलांना कॅबिनेट मंत्री करा, या महाराष्ट्रामध्ये मंत्री करून जरांगे पाटलावर जबाबदारी द्या आणि सामाजिक न्यायमंत्री करा. तुम्ही एखाद्या समाजाची मतं मिळावी म्हणून रामदास आठवलेंना केंद्रात मंत्री करता, मग महाराष्ट्रात मराठ्यांची मतं मिळावी म्हणून जरांगे पाटलांना मंत्री का नाही करत? कारण जरांगे पाटलांमध्ये तेवढे गुण आहेत. जरांगे पाटलांसारखं एक रुबाबदार व्यक्तिमत्व आहे. आज जरांगे पाटील ह्या चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा देशात नाही तर जगापर्यंत पोहोचलेला हा व्यक्तिमत्व आहे. एक माझं मत आहे. आता मी स्वतः ब्राह्मण आहे, पण मी सांगतो की मला मनोज जरांगे पाटलांचा अभिमान आहे. कारण मी तर म्हणतो प्रत्येक समाजात, कोणताही समाज असो, त्या समाजामध्ये एक तरी जरांगे पाटील जन्मलाच पाहिजे, तरच त्या समाजाचा उद्धार होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. कारण मी मराठा समाजाचं आंदोलन पंचवीस वर्षापासून कव्हर करतोय. अण्णासाहेब जावळे पाटील लातूर जिल्ह्यातले, अण्णासाहेब जावळे पाटलांचे जेवढे काही मेळावे व्हायचे दरवर्षी, वार्षिक अधिवेशन व्हायचं, अण्णासाहेब जावळे पाटलांचा एकच नारा होता, आधी आरक्षण.
आधी आरक्षण मग इलेक्शन. तो बिचारा आज आपल्यात नाही आहे, पण अण्णासाहेब जावळे पाटलांना मी फार जवळून पाहिलेलं आहे. अण्णासाहेब जावळे पाटलांना लोक त्यांच्या पायाचे दर्शन घ्यायला पाच पाच लाख लोक मी नांदेडच्या अधिवेशनाला पाहिलेली आहेत, औरंगाबादच्या अधिवेशनाला, त्यावेळेस औरंगाबाद होतं, संभाजीनगरच्या अधिवेशनाला मी बघितलेले आहेत. त्यांचे जेवढे काही अधिवेशन आहेत त्यांच्या प्रचाराचं जे काही सामुग्री लागायची ते सामुग्री पुरवण्याचं काम माझ्याकडं होतं. हे लोक गोळा करायचे, त्यासाठी ऑडिओ निर्मिती, ऑडिओ स्टुडिओ असल्यामुळं माझ्याकडं त्याचं रेकॉर्डिंग स्टुडिओ व्हायचा. आणि अण्णासाहेब जावळे पाटील जायच्या फक्त एक आठ दिवस अगोदर माझ्या ऑफिसला आलेले होते आणि माझ्या ऑफिसला आले, त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालेलं होतं, त्यांना चालतासुद्धा येत नव्हतं. माझं लातूरला ऑफिस गांधी मार्केटला वरच्या मजल्यावर आहे, त्या ठिकाणी तो बिचारा चालत आला. आणि मी म्हणालो सुद्धा, अहो जावळे पाटील तुम्ही का आलात एवढ्यावर, मला फोन करायचा, मी घरी आलो असतो. मला नाही नाही मला मला तुम्हाला भेटायचं आहे. अण्णासाहेब जावळे पाटलांना आम्हाला का भेटा वाटलं हे आम्हाला अजूनही कळलेलं नाही. पण त्यांनी पाहिल्याबरोबर कडकडून मिठी मारली आणि म्हणले, दादा माझ्या अधिवेशनात जेवढे काही यशस्वी तुम्ही केले मराठा समाजाचे, त्यामुळे तुमचं हे आभार मानण्यासाठी मी आलो. मी म्हणलं मग अण्णासाहेब, आणि त्याच ठिकाणी अण्णासाहेबाला उलटी झाली. अण्णासाहेब जावळे पाटील यांना आज ज्यावेळेस हे मराठ्यांचं आरक्षण कन्फर्म होईल, सगळ्या सोयऱ्यांचे आदेश निघतील, त्यावेळेस खरी श्रद्धांजली जर कोणाला मिळणार असेल ते अण्णासाहेब जावळे पाटलांना मिळणार आहे, अण्णा पाटलांना मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. माथाडी कामगार नेते, त्यामुळं त्यांनी जे हे आंदोलन उभं केलं आणि आज त्यांचाच वारसा पुढे चालवत आहेत मनोज जरांगे पाटील. म्हणून जरांगे पाटील तुम्हाला लाख लाख धन्यवाद की तुम्ही एखाद्या समाजाला किती वाहून घ्यायचं असतं, समाजाचे लेकरं मोठे व्हावे यासाठी काय करावं लागतं याचं एक आदर्श उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील आहेत. म्हणून मनोज जरांगे पाटील याच्यावर एकच औषध आहे, मनोज जरांगे पाटलांना कॅबिनेट मंत्री करा, महाराष्ट्रात करा, त्यांना केंद्रात गरज नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या मराठ्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना न्याय द्यायचा जर असेल तर भाजपनं जरांगे पाटलांकडं लोटांगण घालावं. होय, मी ह्या भाषेतच बोलतो, चक्क लोटांगण घालावं आणि सांगा बाबा तुम्ही आमचा मराठवाड्यातला सुपडा साफ केला. आज मोदींची शक्ती जर महाराष्ट्रातून कमी करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. अहो तुम्ही भ्रष्टाचारी माणसांना पक्षात घेता, सत्तर कोटीचे व्यवहार झाला, भ्रष्टाचार झाला म्हणून त्यांच्यावर आरोप करता आणि दुसऱ्या दिवशी त्यांना पक्षात घेऊन मंत्री करता. आदर्शमध्ये घोटाळा झाला म्हणून याच भाजपनं अशोक चव्हाणच्या नावानं बोंबा ठोकल्या आणि याच अशोक चव्हाणांना पुन्हा भाजपमध्ये घेतलं की डायरेक्ट खासदार. मग एक जरांगे तुम्हाला कुठं रुततोय? एका जरांगेला जर घेतलं तर अख्खा मराठा समाज भाजपच्या मागे येऊ शकतो, असं हे माझं वैयक्तिक मत. म्हणून माझं एक विनंती या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या कोर कमिटीला, महाराष्ट्राच्या नेत्यांना, महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, केंद्रातल्या मंत्र्यांना, मोदींना, शहांना, सर्वांना विनंती की तुम्ही एकच औषध, एकच काम करा, जरांगे पाटलावर जबाबदारी सोपवा. आता ही जबाबदारी मी का सोपवा म्हणतो, तर एखादा अध्यादेश काढणे हे किती अवघड असतं, एखादा अध्यादेश राबवणं हे किती प्रक्रियेतून जावं लागतं, न्यायालयाचा अवमान होणार नाही ह्याची पूर्ण गणितं लक्षात ठेवून एखादा अध्यादेश काढावा लागतो आणि तो अध्यादेश कोर्टामध्ये टिकला पाहिजे. फक्त एखादं पत्र देऊन अध्यादेश काढून मोकळं होणार होता येणार नाही आहे, तो समाजावर अन्याय होईल. पण तो निघालेला अध्यादेश कोर्टामध्ये टिकणं ही तेवढीच काळाची गरज आहे. यासाठी तुम्ही एकच काम करा, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं जरांगेंना आता न्याय द्या आणि जरांगेंना भाजपत सन्मानानं घ्या. तुमची गरज आहे, तुमच्यामुळे आम्ही मायनस झालो म्हणून घेऊ नका, की उद्याचं ते फार मोठं नेतृत्व या महाराष्ट्रातलं हे लक्षात ठेवा. जरांगे पाटलांना फार हलक्यात घेतलं होतं काही लोकांनी पहिले आठ दिवस, आणि मी तर म्हणतो जरांगेंना मोठंच केलं ह्या राजकीय नव्हते लोकांनी. तुम्ही जर त्या ठिकाणी लाठी हल्ला केला नसता तर आज जरांगे नावाचा चित्रपट बाहेर आलेला नसता. एक लक्षात ठेवा, जरांगेंना मोठं ही भाजपनंच केलं आणि भाजपला मराठवाड्यातून हद्दपार करायचं काम जरांगेनंच केलं, हे लक्षात ठेवा. त्यामुळं मनोज जरांगे फॅक्टर हा फार जबरदस्त विधानसभेला राहणार आहे असा माझा अंदाज आहे. जर त्यावर तुम्ही वेळीच औषध नाही काढलं आणि जर तुम्ही त्यांना त्यांच्या मागण्या मान्य केल्या, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश असेल, आरक्षणाचे प्रश्न असेल, ते जर मार्गी लागले तर हेच जरांगे जाहीरपणे सांगतील तुम्हाला समर्थन कसं ते करतील का नाही मला माहीत नाही, पण हेच जरांगे पाटील तुमच्याबद्दलचा जो राग जरांगेंच्या मनामध्ये, भाजपच्या बद्दलच्या, फडणवीसच्या बद्दलच्या मनामध्ये आहे तो दूर होऊन या भाजपला या विधानसभेमध्ये यश मिळू शकतं असा माझा दावा आहे. कदाचित ही माझी छोटी बुद्धी, लोक म्हणतील लहान तोंडी मोठा घास घेतला, पण मी तुम्हाला एकच सांगतो, मला हे का सुचलं तर मला सकाळी पहाटे पहाटे एक स्वप्न पडलं आणि स्वप्न असं होतं की जरांगे पाटील लाल दिव्याच्या गाडीतून वा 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 का जरांगे पाटलाची एंट्री झालेली आहे आणि ते कॅबिनेट मंत्री झालेले आहेत आणि धनाधन गोरगरीब शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, समाजाचे ते कामं करतायत. हे स्वप्न मला पडलं आणि मला मला वाटतं माझे एक एक स्वप्न माझे खरेसुद्धा होतात बरं का, तुम्हाला खरं सांगतो, माझे एक एक स्वप्न खरेसुद्धा होतात आणि माझे शब्द का खरे होतात हे मला माहीत नाही, कारण हे पूर्ण देशाचे सर्वे आणि माझा सर्वे यात खूप फरक होता आणि माझा सर्वे शंभर टक्के खरा ठरलेला आहे, म्हणून लोक रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलवर प्रेम करतायत. फक्त आता माझं एकच मत आहे की तुम्ही अशी करोडो रुपये वाया घालता, करोडो रुपये भ्रष्टाचारावर खर्च करता, करोडो रुपये पैजा लावता आणि करोडो रुपयाचा सत्यानाश करता आणि भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या या भाजपाला मला मनातलं एक सांगायचं आहे, की भाजपवाल्यांनो, जरांगेंना पक्षात घ्या, जरांगेंना भाजपत प्रवेश द्या. नुसता प्रवेश नाही तर जरांगेंना डायरेक्ट आमदार करा, डायरेक्ट त्यांना कॅबिनेट मंत्रीसुद्धा तुम्ही करू शकता. एवढी ताकद मोदीमध्ये, शहामध्ये, फडणवीसमध्ये आणि शिंदेमध्ये आहे. जर तुम्हाला इथं महायुती वाचवायची असेल तर यावरचा एक रामबाण उपाय मी शोधला आहे. जरांगेंना कॅबिनेट मंत्री करा आणि ते सुद्धा सामाजिक न्याय मंत्री करा की जेणेकरून सर्व समाजांना न्याय मिळेल. आणि जरांगे, माझी तर अशी इच्छा आहे की तुम्ही सुद्धा त्याला हो म्हणावं, जरांगेंनी कॅबिनेट मंत्री व्हावं आणि माझं स्वप्न खरं व्हावं, एवढ्या सदिच्छा मी देऊ शकतो. जरांगे, तुमची तब्येत सांभाळा. तुमची तब्येत या महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाची आहे. आरक्षण मिळणारे आज नाही उद्या तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही तो भविष्य फार मोठं आहे. आज महाराष्ट्रात नाही तर देशातला सगळ्यात लोकप्रिय लोकनेता जर कोणी होत असेल त्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. बघा, मला सुचलं ते मी सांगितलं. आता कुणाला आवडणार नाही, कुणाला आवडेल. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटतो नवीन विषयासह.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.